झी 24 तासनं सर्वप्रथम समोर आणलेल्या बालभारतीच्या पुस्तकामधील संख्यावाचन मुद्द्याचे विधिमंडळात देखील पडसाद उमटले. यावरून विरोधकांनी सरकारवर निशाणा साधला नाही तरच नवल. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अजित पवार यांनी संख्यावाचनावरून सरकारची खिल्ली उडवली आहे. फडणवीसांना आता कशी हाक मारायची याचं उदाहरण देत अजितदादांनी सत्ताधाऱ्यांनाही हसवलं.
आता अध्यक्ष महोदय, मला देशमुख साहेब तुम्ही सांगा, 98220 98220 हा नंबर तुम्ही लिहून घ्या. 98220 98220 म्हणून आपण म्हणतो. आता नवीन ह्याच्यात काय म्हणायचं? 90 8. आता लिहिताना तुम्ही काय म्हणणार? मी म्हणणार 90 8. तुम्ही काय लिहिणार? 908. नंबर चुकला ना, मला 9 98 सांगायचंय, मी सांगताना 90 8 म्हणालो, ते तुम्ही सांगितलं म्हणायला. अध्यक्ष महोदय, काय काय आता त्या मोदी साहेबांच्या नावावर निवडून येत आहेत, काही करायला लागली, काय डोकीच चालवायना. आता ह्याच्यामध्ये जर आपल्याला सगळ्यांना 93 95 98 शिकवलंय, तुम्ही हे काय काढलंय? 90 8 20 2, म्हणजे 22 ला काय म्हणायचं? 20 2. उद्याच्याला मी 98 22 सांगितलं तर काय म्हणायचं? 90 8 20 2. लिहिताना काय येतो तो आकडा? मगाशी पंकजाताई मी बघितलं, 10च्या ऐवजी 14-15 आकडे येत आहेत, सगळ्यांचे आकडे चुकणार आहेत. हे काय चाललेलं आहे? हे ताबडतोब तुम्ही सिरियसली घ्या. आपण भावी पिढीचं वाटोळं करतोय, नुकसान करतोय. एकतर आमच्याच काळामध्ये झालं, 8वी पर्यंत परीक्षा घ्यायच्या नाही, तेही चुकीचं होतं. आता तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर आमच्या बावनकुळे साहेब नाहीयेत. आता बावनकुळे म्हणजे 52 50 2 कुळे, फडणवीस, फडण 2, नाही नाही 20 कसं रे, 2 0 2 0 20 पुते, 2 0 पुते. काय अध्यक्ष माझा, हे बरोबर नाही. ह्याच्यातला गमतीचा भाग काढा. तेच ना बावनकुळेचं सांगितलं ना, 50 2 कुळे. ते आता म्हणतो या 50 2 कुळे. <laughs> मला काय झालं? अध्यक्ष महोदय, हे अतिशय चुकीचं आहे.